श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे मार्गशीर्ष महिना. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मार्गशीर्ष महिन्यातील काही सेवा. आता या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याविषयीच माहिती बघणार आहोत की जी की या महिन्यामध्ये काय असं असतं. सर्वात पवित्र महिना हा मानला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ज्यांना शक्य आहे त्यांनी या मंत्राचा जास्तीत जास्त जप या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केला पाहिजे. कारण स्वतः भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मा म्हणजे मार्गशीर्ष महिना म्हणजे मी स्वतः आहे, म्हणजे मी स्वतः मार्गशीर्ष महिना आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. मासानाम मार्गशीर्ष मासानाम मार्गशीर्षम म्हणजे मासामध्ये पवित्र मास म्हणजे मार्गशीर्ष महिना मानला जातो. कारण प्रत्येक मा मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक क्षण मी आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगत असतात. या महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान शंकर आणि प्रभू श्रीराम यांचं लग्न म्हणजे यांचा विवाह झाला होता. प्रभू श्री रामांचा विवाह शुक्ल पंचमीला झाला. तर शिवपुराणातील रुद्र सरितानुसार पार्वती खंडात या गोष्टीचं वर्णन केलं आहे. जर आपण ग्रंथ जर वाचत असाल तर शंकर विवाहाचं शिवपुराणातील जो रुद्र आहे त्यातील रुद्रसंहिता जी आहे त्यातील पार्वती खंडामध्ये या गोष्टीचं वर्णन केलं आहे की या महिन्यामध्ये या दोघांचा विवाह झाला. असं म असं सांगितलं जातं या ग्रंथानुसार की सप्तऋषीच्या सांगण्यावरून राजा हेमवानाने आपली कन्या पार्वती ही शिवजींना दिली होती, म्हणजे तिच्यासोबत लग्न करा असं सांगितलं होतं. आणि स्कंद पुराणानुसार मार्गशीर्ष महिना हा अत्यंत प्रिय आहे, म्हणजे स्कंद पुराणानुसार भगवंताला हा मार्गशीर्ष महिना हा अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णुदेवांनी सांगितलेले आहे की जी व्यक्ती म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी व्यक्ती सकाळी सूर्योदयापूर्वी उठेल त्याच्यावर मी सदैव संतुष्ट राहील. आणि सूर्योदयापूर्वी जो जी व्यक्ती स्नान करेल तिला दररोज गंगेत स्नान केल्याचं पुण्य काय आहे तर ते लाभणार आहे. जी व्यक्ती भगवंताचं नामस्मरण करेल, मी जसं सांगितलं की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. आता जी लोक या महिन्यामध्ये व्रत करतात म्हणजे एक वेळेस जेवण करून उपवास करतात त्यांच्या सर्व पीडांचा नाश हा होत असतो, असं भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात. तर या उपवासामुळे सर्व रोगांचा काय होतो तर नायनाट होतो. सर्वांनी असा प्रयत्न करायचा आहे की या महिन्यामध्ये शक्यतो मांसाहार टाळायचा आहे, कारण मांसाहार वर्ज्य करायचा आहे. या महिन्यामध्ये होईल तितकं अन्नदान करायचं आहे आणि आपल्याला मानसिक समाधान मिळवण्यासाठी नामस्मरण करायचं आहे. म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा होईल तितका जप आपल्याला करायचा आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आहे आणि आपल्या ज्या योगक्षेमामध्ये जर आपल्याला पुण्याचा संचय करायचा असेल तर या महिन्याचा नक्कीच फायदा घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूया एका नवीन माहितीसोबत आणि एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. तोपर्यंत सर्व आणि ज्यांनी ज्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणता संकल्प केला की मी व्रत करणार आहे, मी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणार आहे किंवा मी एक वेळ जेवण करून उपवास करणार आहे, जो कोणताही संकल्प केला असेल तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.